नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, Maharashtra Government of Maharashtra State Common Entrance Test म्हणजे महाराष्ट्र CET sale, म्हणजे State Common Entrance Test Cell Maharashtra State Mumbai यांच्यातर्फे एक नोटिफिकेशन आलेलं आहे BSc नर्सिंगच्या संदर्भामध्ये. नर्सिंग CET 2025ची जी आहे ती मुदत आपल्याला वाढवून मिळालेली आहे, एक्सटेन्शन झालेलं आहे. हे एक्सटेन्शन ऑनलाईन रजिस्ट्रेशन आणि submission of application form of MHT nursing म्हणजे CET 2025ची नर्सिंगची CET through वेबसाईटमध्ये होण्यासाठी आपल्याला 10 मार्च 2025च्या संध्याकाळी 11 वाजून 59 मिनिटापर्यंत वेळ मिळालेला आहे. त्याचबरोबर payment of application and fees only through online mode using credit card, debit card किंवा net banking. Application form will be consider only after successful payment. जर तुम्ही काही फीज आहे ती फीज आपल्याला नर्सिंगची फीज आहे MH nursing म्हणजे नर्सिंगची CET 2025चे पेमेंटचा ऑप्शनसुद्धा 10 मार्च 2025च्या संध्याकाळी 11 वाजून 59 मिनिटापर्यंत वाढून आलेले आहे. आपल्या सर्वांसाठी हा एक महत्त्वाचा संदेश होता, ते देण्यासाठी आलो होतो. ज्यांना BSc nursing करायचे अशा विद्यार्थ्यांनी 100% हा फॉर्म भरून घ्या. वेळ तुम्हाला 100% वाढून म्हणजे तुम्हाला वेळ वाढून मिळाले. ज्यांनी कदाचित हे फॉर्म भरला नाही अशा विद्यार्थ्यांनी भरून घ्या, 100% तुम्हाला त्याच्यामध्ये बेनिफिट होऊ शकेल. एवढंच. BSc nursing हा खूप चांगला कोर्स आहे. याच्यामध्ये ANM आणि GNMसाठी सुद्धा ऑनलाईन आपल्याला फॉर्म भरता येऊ शकणार आहे. एकंदरीत आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देऊन आजचा हा व्हिडिओ MH nursing CET 2025च्या संदर्भामध्ये होता. एवढंच सांगून हा व्हिडिओ संपूया. जय हिंद.